आमच्या पोराला सुपारीच्या खांडाचे पण व्यसन नाही. पण विमलची पुडी खिशात पडून वाट पाहते की कधी पुढच्या चौकात तोंडात शिरते. चांगला कामाला आहे, पण लग्न करायचे म्हणून 6 महिन्यापूर्वीच काम करायला लागला. घर ते काम आणि काम ते घर. पण कामावरून रस्त्याने घरी येताना मित्र भेटतात आणि जास्त झाली तर लोळत लोळत येतो. आणि खूप जास्त झाली की उचलून आणावे लागते रस्त्यावरून, नाहीतर सकाळी येतो त्याचाच उठून. हुंड्यात आम्हाला काहीही नको एवढं ऐकलं आणि विना चौकशी करता मुलीच्या घरचे म्हणले, <laughs> लग्न जमलं.
सबस्क्राईब करा. मला तुमच्या मदतीची गरज आहे बरं का.